शहरातील नियोजित बुद्धिबळ स्पर्धा आयोजकांनी कोणतीही पूर्वसूचना न देता ऐनवेळी रद्द केल्याने पालक आणि सहभागी विद्यार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या स्पर्धेसाठी नोंदणी शुल्क, प्रवास, निवास आणि तयारीसाठी खर्च केलेले लाखो रुपये वाया गेल्याची तक्रार पालकांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बायपास रोड जवळ हिमालय पब्लिक स्कूल येथे ग्रँड चेस फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र ऐन दिवाळी स्पर्धा रद्द झाल्याने पालकांनी आयोजकांकडून आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत तात्काळ पैसे परत करण्याची मागणी केली आहे. अनेकांनी प्रशासनाकडे तक्रार दाखल करण्याचा इशाराही दिला आहे. अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या मनोबलावर परिणाम झाल्याची भावना व्यक्त केली जाते. याबाबत महाराष्ट्र एम एस एम ईचे चेअरमन शिबू राजन यांना विचारण्यात आले असता ते उपलब्ध नव्हते. तर छत्रपती संभाजीनगरचे चेस असोसिएशनचे सचिव हेमेंद्र पटेल यांना स्पर्धा रद्द होण्याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की जिल्ह्यात येणाऱ्या चार दिवसात मुसळधार पाऊस होणार आहे, त्या कारणाने आम्ही स्पर्धा रद्द करत आहोत. तसेच स्पर्धा रद्द करण्यासाठी वरून आदेश आले आहे असं त्यांनी सांगितलंय.
टूर्नामेंट खेलने हमको बताया गया था कि पच्चीस अक्टूबर से दो नवंबर के टूर्नामेंट है। सडनली सिक्स राउंड पे छब्बीस को डिक्लेयर किया कि अभी की टूर्नामेंट पोस्टपोन होगी because of heavy rain. आप देख लीजिए, यहाँ पे हैवी रेन है और जो भी रास्ता ख़राब था, जितनी भी तकलीफ़ थी, यहाँ पे ट्रांसपोर्टेशन का भी प्रॉब्लम है, अंदर कोई आता नहीं है। फिर भी हमारे बच्चों ने एक भी राउंड मिस नहीं किया। ऐसे रास्तों में गुजर से भी हमारे बच्चे खेले हैं और इन सबको पूछे कि कैसे कैसे दिक्कत हुई है रास्ते में आने की। और ऐसे हमारा जो होटल का भाड़ा है, जो ट्रेन की टिकट है, फ्लाइट की टिकट है, वो सब मतलब जिसने बुक किया है दो नवंबर नवंबर का, वो एडवांस पेड है, वो अभी कोई भी वापस नहीं मिलने वाला, रिटर्न नहीं आने वाला। तो फाइनेंशियली, फिजिकली और मेंटली हेरेसमेंट जो हुआ है, तो हम कभी भी औरंगाबाद आना नहीं चाहेंगे। ये औरंगाबाद का नाम ख़राब हो रहा है।
गुजरात से आया हूँ, मेरा दो बेटी के साथ आया हूँ, एक सात साल की है, ग्यारह साल की है। एक्चुअली ये मेन है ना, टूर्नामेंट दिवाली के टाइम पे हो रहा है, है ना। टिकट से लेके होटल तक रुकने का, बच्चे का छुट्टी का सब हमने अरेंजमेंट करके आए। और आने से पहले उनको दो तीन बार हमने फ़ोन करके भी पूछा, भाई सब सब होगा, हो जाएगा ना। फिर तूफान वगैरह उधर आंध्रा में हो रहा है, इधर कुछ नहीं है, है ना। उधर ढाई सौ तीन सौ किलोमीटर से रोड वोड सब पेड़ वेड़ सब गिर रहा है। इधर आने के बाद ठीक है, पहले दिन हम हम पेरेंट्स ये नहीं चाहता है कि हमको एसी चाहिए, चेयर चाहिए, चाहिए। कम से कम बेसिक चीज़ क्या है सर, ये स्कूल में आने के लिए रोज़ हमको जो टीवी में दिखाता है ना खतरों के खिलाड़ी, ऐसा आना पड़ रहा है। वो रिक्शा में आ रहा है, जब तक हम जाएंगे भगवान को प्रार्थना करेंगे भाई रिक्शा का कुछ उल्टा पड़ नहीं जाए, है ना। दिन में सुबह में एक बार, शाम को एक बार, कोई रिक्शा तो मिलती नहीं है। जो पहली बार जो रिक्शा वाला के साथ आया सब वो नंबर लेके रख लिया, भाई उसको बोला भाई दो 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 सौ ले, तीन सौ ले, हमको सही सलामत होटल में पहुँचे। हम पहले से बोल के रखा भाई हम चौबीस पच्चीस को आएंगे, मैं सूरत से आया दो बेटी को लेके, हम दो तारीख तक आएंगे। जितना भी हमने होटल पेमेंट किया, फ्लाइट का किया, सब नॉन रिफंडेबल है। कल अचानक इसने ग्रुप में मैसेज डाल दिया, जिसका जो भी रीज़न है, हमको तो वो नहीं लग रहा है वो रीज़न है। हम अचानक टूर्नामेंट पोस्टपोन कर रहे हैं दिसंबर तक, जिसको खेलना है तो दिसंबर में करो और जो रिफंड करना है करो। बात पैसे की रिफंड की वो बात नहीं है।
अ, नमस्कार, मी प्रियदर्शिनी पाबळे पुण्यावरून आलेली आहे आणि अ, मी तुम्हाला इथं प- काही प्रॉब्लेम्स आम्ही फेस करत आहोत त्याबद्दल सांगायचं आहे की पंचवीस तारखेपासून दोन नोव्हेंबरपर्यंत इथे ऑर्गनाईज केली होती चेस टुर्नामेंट औरंगाबाद हिमालया पब्लिक स्कूलमध्ये. आम्ही होल ओव्हर इंडियामधून इथं लोकं आलेली आहेत, गुजरात, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, दिल्ली. आणि आम्ही इथे दोन नोव्हेंबरपर्यंत हॉटेल्स बुक केले होते मुलांच्या टुर्नामेंटसाठी. ट्रॅव्हलिंगचा एक्सपेन्स आहे, प्लस इथे आम्ही प्रत्येकी चौदा हजार रुपये फी भरलेली आहे. आणि इथं इतका खराब रस्ता आहे की आम्ही ओम नमः शिवाय देवा वाचव असं म्हणत या रस्त्याने येतोय, कारण की ना इथं रिक्षा भेटतीये, ना ॲटो भेट अ, ना कॅब भेटतीये. संध्याकाळी जर सात नंतर जायचं म्हटलं तर पूर्ण अंधार आहे आणि इतका मोठा चिखल आहे. तेवढं करूनसुद्धा आम्ही इथं येतोय. आतमध्ये ना मुलांना पहिल्या दिवशी अंधारात बसवलं होतं, लाईट नव्हती. आम्ही खूप कंप्लेंट केल्यावर त्यांनी जनरेटर मागवला आणि एवढं सगळं करूनही आम्ही येत होतो. तर काल अचानक त्यांनी स्टेजवर येऊन सांगितलं की पुढच्या टुर्नामेंट्स होणार नाहीत. तर आम्ही दोन तारखेपर्यंतचे पैसे हॉटेलचे भरलेले आहेत, ट्रॅव्हलिंग एक्सपेन्स केलेला आहे, परत इथं फी भरलेली आहे आणि ते बोलतात की डिसेंबरमध्ये आम्ही ऑर्गनाईज करू. तर हा पूर्ण खर्च कोण करणार? आणि ए I C एफने अशा ऑर्गनायझरला हे कसं काय दिलेलं आहे ऑर्गनाईज करायला चेस टुर्नामेंट? आणि तुम्ही याचा विचार करा की होल ओव्हर इंडियामध्ये औरंगा औरंगाबादचं नाव खराब झालं आहे. कुठलाही पॅरेंट्स पुन्हा औरंगाबादमध्ये चेस टुर्नामेंट किंवा कुठलाही स्पोर्ट असेल, जर असं ऑर्गनाईज असेल तर खेळायला येणार नाही. माझी एवढी रिक्वेस्ट आहे की ही टुर्नामेंट आम्ही अजूनही कंप्लीट करायला तयार आहोत. ती दोनपर्यंत घ्यावी त्यांनी, आम्हाला रिफंड नाही मिळाला तरी चालेल, पण ती त्यांनी कंटिन्यू करावी. असं अचानक त्यांनी हे करू नये किंवा एखादा चांगला हॉल बघून जिथं पिकअप अँड ड्रॉप भेटतं आहे, जिथं चांगला हॉल आहे तिथं आम्ही यायला तयार आहोत.
पुढची जी स्पर्धा आहे ती पोस्टपॉन केली आपण.
पण ती अनडेफिनेट आहे ना अजून.
Give, give us
हे
डेट्स अजून आलेले नाही.
वो सब हमको चाहिए.
हे आज का कॅन्सल केलेलं आहे?
आज नाही कॅन्सल केली कोणती स्पर्धा, जी आहे ती चालू आहे.
दोन तारखेपर्यंत होणार आहे.
ती दोन आज जी आहे ना ही उद्यापर्यंत होती.
हमको जो
तीन इव्हेंट होते याच्यामध्ये, एक क्लासिकल एक इव्हेंट होता, एक रॅपिड होता आणि एक बिलो होता. त्याच्यावरून रॅपिड आणि बिलो आपण पोस्टपोन केलेली, कारण की पुढच्या जे येतील पॅरेंट्स किंवा पार्टिसिपंट त्यांना हा त्रास सहन करायला नको म्हणून आपण एक योग्य ठिकाणी आम्ही स्वतः असोसिएशन एम सी ए आम्ही आहेत डिस्ट्रिक्ट असोसिएशन ते मिळून एक चांगली स्पर्धा आपण आयोजित करू, निश्चित करू, असं मी आश्वासन तुम्हाला देतो.
पण पण हे ऑल ओव्हर इंडियातून पॅरेंट्स लोक आलेले, यांचं नुकसानीचं काय मग?
ये बड़ी जो
त्या बाबतीत तर ते आपण आपण त्यांना रिफंड देणार आहोत, एंट्री फीचे पूर्ण जे जे पण आहे ते आपण रिफंड त्यांना परत करत आहोत.
त्यांचा हॉटेल खर्च, जाण्या येण्याचा खर्च सहित?
नाही, या या वेळेपर्यंत त्या त्यांचा खर्च झाला नाही. पुढचे जे आहेत स्पर्धा त्या पुढच्या स्पर्धापर्यंत त्यांचं ते जे काय ते कॅन्सलेशन करून टाकू.
मग प्रोग्राम कॅन्सल होण्याचं कारण काय?
कॅन्सल नाही झाली सर, पोस्टपोन केली आपण पुढच्या प्रोग्राम.
पण दोन तारखेपर्यंत होणार होतं ना ते.
हां, पण ते थोडं येण्या येण्याच्या कन्व्हिनियंटमुळे मुलांना आणि पालकांना त्रास होतो, त्यामुळे आपण ते पोस्टपोन केलेले.
साहेब बघा आता साहेब मी
मग हे नियोजन करायच्या अगोदरच कळायला पाहिजे होतं ना.
पण ते पावसाचं आपण सांगता येत नाही साहेब.
पाऊस एवढा
सहा हजार रुपये
नाही, ऑक्टोबर
धुवाधारणी चालून सर.
हे ज्या पद्धतीने टुर्नामेंट ऑर्गनाईज केलं गलिच्छ प्रकार.
महिन्यामध्ये नाही, रोज इथं पडत आहे पाऊस आणि इथं थोडा जरी पाऊस पडला तर पूर्ण रोड आपल्याला तुम्हाला माहिती आहे रस्त्याची परिस्थिती चालू आहे, काम चालू आहे, ते तीन चार महिन्यापासून रखडलेलं आहे
आता जे म्हणतात की रस्ते जे आहेत ते रस्ते पावसामुळे खराब झालेले आहेत, पण जरी पाऊस नसता तरी रस्ते
सर, मी औरंगाबादचा आहे, मी
काम.
सुधारले.
औरंगाबादमध्ये राहतो,
नाही
दुसरी
औरंगाबादमध्ये काम करतो.
नाही नाही
गोष्ट, ह्यांना माहिती आहे की रस्ते पाऊस पडू शकतो,
असं काही पाऊस नाही इतक्या जोराचा.
नाही सर, आता तो तुम्ही पालकांना विचारा रोज पाऊस चालू आहे का नाही.
हवामान खात्याने ते पहिलेच अंदाज दिला होता, बरोबर. त्या ह्याच्यात पण ह्यांनी ही तर स्पर्धा भरवली.
नाही नाही, पालकांना विचारा ना तुम्ही रोज पाऊस चालू आहे का नाही.
मी दोन दिवस बघतोय, मी खेळतोय, मी बाहेर आलो, ह्यांनी जसं मॅडमनी सांगितलं वॉशरूम तुम्ही बघा, फोटो घ्या, गलिच्छ प्रकारचा.
काल काल पण पूर्ण ऐन वेळेस पाऊस सुरू झाला, रोजचा पाऊस चालू आहे, त्यामुळे ते चिखल जसं सुकायला जातं तसं ते चिखल होऊन जातं सगळं.
मी स्वतः म्हणजे पूर्ण भारतात खेळलेलो आहे.
पावसाचं कारण देऊन शो हा रद्द केला,
आणि तो नाही नाही
पूर्ण भारतात सहा हजार पेक्षा कमी, जरी
खेळ रद्द केला.
पावसाचं आणि ते काम चालू होतं ना, ते पण तीन चार महिन्यापासून थोडं रखडलेलं आहे.
तुम्ही दोन तीन हजार रुपये जरी फीस घेताय तरी बेसिक तुम्हाला जे द्यायला पाहिजे, तर लाईट जाते, लाईट गेल्यावर मुलांचे गेम जात आहेत, त्याच्यानंतर बाहेर आलं की तर जेवणाची कुठं आजूबाजूला सोय नाही आहे.
तर नाहीतर ह्या शाळेला येण्याचा रस्ता एकदम चांगला आहे. मागे आपण रायसोनीची स्पर्धा इथे घेतली होती, ती एकदम योग्य रीतीने आणि सगळे पालक खुश होऊन गेले होते आपल्याकडे.
कुठलाही विद्यार्थी जेव्हा एवढ्या ट्रॅव्हलिंग करून येतो त्याची एनर्जी वेस्ट होते.
आणि पालकांची हॅरेसमेंट झाली त्याच्याबद्दल काय?
आता ते
एनर्जी वेस्ट
ऑल ओव्हर इंडियातून आलेले
ते
झाल्यानंतर तो इथं काय त्याचं
आहे ते.
ते आपण ते पूर्ण प्रयत्न केला सर, त्यांचे जे जे काही प्रॉब्लेम होते ना ते सॉल्व्ह करण्याचा आपण पूर्ण आपलं शंभर टक्के आम्ही प्रयत्न केला, त्याच दिवशी आपण ते सॉल्व्ह केलेले आहे.
परफॉर्मन्स असणार आहे हे ऑर्गनायझरला माहीत होतं आधीपासून की अशा अशा पद्धतीचे. मी स्वतः साडेतीनशे मुलांच्या रॅपिड टुर्नामेंट आयोजित केलेले आहेत.
फक्त हे जे आहे हे नॅचरल कॅलॅमिटीमधून झाले, त्याच्यामुळे त्याला आपण कंट्रोल करू शकलो नाही आणि त्यामुळे आपण ती पोस्टपोन केली.
छोट्या छोट्या गोष्टी आम्ही बघतो, इथे काहीच बघितलं गेलं नाहीये. पॅरेंट जेव्हा अप्रोच करतात ते अप्रोच पण करत नाहीयेत, है ना,
ते
आणखी नाही
ॲरोगंटली बिहेव करतायत.
सॅटिस्फाय आहे ह्या वातावरणात पण कॉम्पिटिशन करायला?
इथले पॅरेंट्स सगळे लेडीज दिवसभर
तुम्ही का नाही करून घेते मग?
हो आहेत ना.
सिर्फ एंट्री फी आके कुछ फायदा नहीं है.
नाही, पण ते आता ते पुढचे जे पालक येतील त्यांना ते असं ते जर आम्हाला म्हणतील का
प्रत्येक पॅरेंटचा ॲव्हरेज चाळीस ते
पालक
एवढा त्रास आहे,
पंचेचाळीस हजार रुपये झाले.
तयार आहेत म्हणतात ते
माझं स्वतःचं या
नाही नाही पुढचे
कॉम्पिटिशन.
टुर्नामेंटमध्ये पस्तीस हजार रुपये खर्च झाले.
येणारे जे पालक आहेत त्यांना पण हा प्रॉब्लेम फेस झाला तर ते आम्हाला सांगतील का तुम्हाला माहीत होतं कशाला आम्हाला बोलवलं, त्यापेक्षा तुम्ही पोस्टपोन केली असते, आम्ही ते तरी चाललं असतं आम्हाला.
तर या एवढ्या पैसे, आणि दुसरी गोष्ट, जर ही स्पर्धा खेळले नसते तर हे मुलं कुठली तरी चांगली स्पर्धा खेळले असते आणि त्यांची रेटिंग वाढवलं असतं.
नियोजन शून्य असं नाही वाटत तुम्हाला?
हे मुलांचं टाइम लॉस झालेला आहे, पैसे लॉस झालेले आहेत आणि मनस्ताप झालेले आहेत याचा.
नाही, नियोजनच्या बाबतीत आपण पूर्ण सहकार्य केले. नियोजनच्या बाबतीत, हॉलच्या बाबतीत आपण शाळेने पूर्ण मदत केलेली आहे.
आणि मी स्वतः पुण्यात राहतोय आणि आम्हाला लाज वाटते की परत आम्ही औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही खेळू शकत.
त्यांचे स्टाफ हे रात्रदिवस इथं थांबून ते मदत करत आहेत.